ओरिजिनल hapus amba कसा ओळखाल?
अफान्सो नावाचा एक पोर्तुगीज दर्यावादी होता. त्यावरून या आंब्याला अल्फान्सो असे नाव पडले. त्यालाच भारतीय भाषेत हापूस आंबा असे म्हणतात. हापूस आंब्याचे उत्पादन पश्चिम भारतात म्हणजेच प्रामुख्याने कोकणात होते. याचा मोसम एप्रिल व मे मध्ये असतो. कोकणातील सिंधुदुर्ग व रत्नागिरी येथील हापूस आंबे उत्तम दर्जाचे आणि चविष्ट मानले जातात आणि या आंब्यांना दरवर्षी खूपच मागणी असते. राज्यभरातूनच नव्हे तर बाहेरच्या राज्यातून, परदेशातून पण हापूस आंब्यांना खूप मोठी मागणी असते. कोकणचा हापूस आंबा कसा ओळखायचा? कारण रत्नागिरी हापूसच्या नावाखाली कर्नाटक हापूस आंबा लोक विकत आहेत. बरेच लोकांना प्रश्न पडतो की कोकणचा हापूस आंबा आणि कर्नाटकचा हापूस आंबा कसा ओळखायचा? चला तर आपण बघूया. कोकणचा हापूस आंब्याचा रंग गडद केसरी असतो आणि कर्नाटकच्या आंब्याचा पिवळा रंग असतो. चवीत खूप म्हणजे खूपच फरक आहे. कोकणचा हापूस आंबा खूप गोड आणि कर्नाटकचा हापूस आंबा गोडला कमी आणि तुरकट चवीचा असतो. कोकणच्या हापूसची साल पातळ असते आणि कर्नाटक हापूसची साल जास्त जाड असते. अनेक माणसं देवगड रत्नागिरीच्या नावाखाली कर्नाटकचा हापूस विकतात. यामुळे महाराष्ट्रातल्या कोकणाच्या हापूसला भाव मिळत नाही आणि ग्राहकांची पण खूप मोठी फसवणूक होते. याकरिता हा फरक सांगितला आहे तुम्हाला. आपण आंबा खरेदी करताना असे पडताळून पहा आणि तुमची होणारी फसवणूक टाळा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.